सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या धनश्री प्रतिष्ठान वतीने स्वातंत्र्यदिनाच्या कराओके गीत गायन स्पर्धा अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता शिवाजी बी एड कॉलेज येथील जे सी I हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेत एकूण पस्तीस ते चाळीस विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. दोन विभागात ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेची सुरुवात बाल कलाकार शेरी सोनकुले हिचं स्वागत गीतने झाली. टीम एमध्ये प्रोत्साहनपर सक्षम डोंगरे, मनीषा बरघट, ओमिका ढंगे, श्रद्धा जुमडे तसेच द्वितीय पारितोषिक सह्याद्री खडसे, गार्गी देशमुख, द्वितीय पलक ढगे, प्रथम नभा फाजे तसेच टीम बी मध्ये प्रोत्साहनपर मनुषा पाथरे, भीमराज खंडारे, सरिका मानके, प्रतिका कांडले, प्रशांत ढोके, तृतीय पारितोषिक अजिंक्य पाटील, द्वितीय मनोज घुडे, प्रथम कोमल ढोके इत्यादी विजेत्यांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स सु के भोसले, राष्ट्रीय समन्वयक प डॉक्टर भोजराज चौधरी, उद्घाटन म्हणून जिजाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष अश्विनी चौधरी, प्रमुख उपस्थिती महात्मा फुले बँकेचे अध्यक्ष दिलीप लोखंडे, गायिका आशा शेट्टी, जिजाऊ ब्रिगेड्स जिल्हाध्यक्ष हर्षदाताई ढोक, संपन्ना गवाडे तर परीक्षक म्हणून आशिष हाडके, पल्लवी यावलीकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीक्षा भावे, प्रास्ताविक शारदा विधडे तर आभार प्रदर्शन पल्लवी पांडे यांनी केले. अत्यंत बहारदार कराओके गीतगायन स्पर्धांनी उपस्थितांची मने जिंकली. जिजाऊ ब्रिगेड्स ज्येष्ठ मयुरीताई देशमुख, प्रसिद्ध गायक शिरभाते सर, करुणा कदम, प्रीती शाहू, लीना वासनिक, सुजिता बर्वे, चंद्रकांत कराडे इत्यादी मान्यवरांनी स्पर्धेला भेटी दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वी करण्याकरिता धनश्री प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष मंजू संजय ठाकरे, उपाध्यक्ष पल्लवी वैद्य, सचिव आरती बोतकर तसेच सभा अध्यक्ष सभासद ऐश्वर्या मडघे, पल्लवी बावस्कर, अर्पणा वाकोडे, कुंदा पुसतकर, सुचित्रा लहाने, उज्ज्वला जुमडे, सारिका बढे यांनी परिश्रम घेतले. The sting operation news, Amravati, Uttam Brahmanwade.